वर्गात शिकवतात त्या लक्ष कुठे असतं तुमचं?
Mummy, dance practice, bye bye.
सुद्धा अगं पण जा, थोडं ऐकलं मुलांनी तर मुलं कुठले. ग हॉस्पिटलची ड्युटी ना, दोन सलग ड्युट्या केल्या, खूप थकायला झालंय. हे काय कसले मेसेज आले?
मम्मी, आलीस का तू हॉस्पिटलमधून? अगं माझ्या फ्रेंडचा ना आज बर्थडे आहे, तर जरा मला मॅगडीला सोड ना गं. आई, काय ग, आज किती जणींची पोटं कापली?
हा अगं काय काय ही भाषा?
ते सगळं जाऊ दे, मस्त दिसतोय ना ड्रेस?
हम्म ठीक दिसतोय.
चल चल आई, चल ना, मला सोड ना.
अगं चल, कुठे इतक्या रात्री?
हो चल ना, मला मॅगडीला सोडते, बर्थडे आहे आज.
एवढ्या रात्री मुळीच नाही. किती उशीर झालाय, केव्हा येणार तुम्ही परत?
काय ग आई,
कोण सोडणार परत?
काय ग आई, सगळेजण येणार आहेत, आमचं आधीच ठरलंय. तू तूच नाही सोडत मला, मला नाही आवडत तुम्ही दोघं.
हो का, आम्ही दोघं आवडत नाही म्हणे. बघा आता हॉस्पिटलमधनं एवढं थकून यायचं आणि रोजच्या हिच्या काहीतरी नवीन डिमांड.
डिमांड काय ग, आम्ही नाही एन्जॉय करायचं? तू नाही जात पार्टीला?
वा, फार तोंड सुटलंय तुझं, जरा सांभाळ स्वतःला. काय बोलतात आई वडिलांचा की पार्टी एन्जॉय नाही करत का? बापरे, कठीण आहे अगदी.
हॅलो, हाय वैष्णवी, कशी आहेस तू? अगं तू ती नवीन रील पाहिली का? खूप व्हायरल झाली आहे ती. हो हो, तीच काली बिंदीवाली. मी पण ना आता त्याच्यावर एक रील बनवते आणि लगेच अपलोड करते. चल बाय बाय बाय.
हे काय चाललंय सांची? हे मोबाईलवर रील बनवतेस तू?
आई, तू घरीच आहेस? अगं हा मोबाईल चोरून नाही आणला मी. तू पोलीस असल्यामुळे तुला हेच वाटते ना?
अच्छा, पोलीस आहे म्हणून मी असं काहीतरी बोलीन. अगं हल्ली मोबाईलवर केवढे क्राईम वाढलेत, कळतं का तुम्हाला काही? कसं करणार तेच चेक करते मी.
दे ना ग, दे ना ग आई मला फोन.
अरे अरे अगं थांब जरा. आणि आणि हे काय, हे कुठले कुठले फोटोज आहेत? अगं काय करतात तुम्ही मोबाईलचा वापर? ते काही नाही, तुला मोबाईल मिळणार नाही आजपासून, तुझा मोबाईल बंद.
मोबाईल वापरणं बंद असं का? मग माझ्या स्कूलचे नोट्स असतात, मेसेजेस असतात, ते कसं बघणार बरं मी?
ते काही नाही, नाही म्हटलं ना मी. जा जरा बाहेर जाऊन खेळत बस. हो खोले. तर या अशा चार वैतागलेल्या आया आणि त्यांच्या चार त्यांच्याशी भांडण करणाऱ्या मुली, हे सगळ्यांच्याच घरात असतं. हे आपल्याला थोडंसं चेंज करता येईल का? बघू बरं, प्रयत्न करूया. ए बाबा, अगं कुठे आहेस बाळा? ये जरा वर.
आहा, नेहमीसारखा अवतार.
थांब थांब, चिडू नकोस. आत्ताच फ्रेश होऊन आले बघ. खेळत होतो ना आम्ही.
बर, जरा नीट राहत जावं ग. बाबा इकडे ये. हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय, guess.
No mo no makeup, you know मला मेकअप करायला आवडत नाही.
अगं पण बघशील तर खरं. हे बघ.
वाव, हे विमानाचे न्यू मॉडेल आहे ना?
मग आवडलं ना तुला?
कुठे मिळालं? हो.
मला माहिती आहे तुला मोठं होऊन पायलट व्हायचंय ना, पण त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागणार.
हो हा हो, अभ्यास करेल मी.
करणार ना?
राहत जाईल मी तुझ्यासारखी स्मार्ट. My sweet mom.
गेली पोपो गेली. अरे आता वह्या तपासायच्या आहेत नाही का, आणि पेपर्सही तपासायचे आहेत. ठीक आहे, बघते जरा मी, बघूया. हे सांगतो. आई गं, डोकं दुखतंय माझं. हा,
काय झालं, बरं नाही वाटत का तुला?
जरा चहा आणतेस का बाळा? पेपर तपासायचे आहेत ग.
हा घे.
Thank you. गुणाची माझी राणी ती. बरं, मॅथ्सच्या परीक्षेची तयारी झाली का तुझी?
झालीये, पण काही सम समजतच नाहीये.
ओके, हे बघ, तुझा आता डान्सचा क्लास आहे ना, तू डान्सच्या क्लासला जाऊन ये. मग आपण मी तोपर्यंत स्वयंपाक करून ठेवते. मग स्वयंपाक झाला की आपण दोघी जणी सम सोडूया. नेहमीसारखे आउट ऑफ मार्क्स मिळायला पाहिजे मॅथ्समध्ये.
हो
हां, चल जाऊन ये डान्सच्या प्रॅक्टिसला.
हो चालेल, जाऊ, बाय.
हो, सांभाळून जा ग.
हो.
थकायला होतं दोन ड्युट्या करून. हॉस्पिटलमध्ये फारच गर्दी वाढलेली आहे.
मम्मी
हा, आलीस? हाय.
थकली असशील ना, सरबत देऊ अजून?
हो ग, थकले मी, पण नको सरबत देऊ. अरे वा, नवीन ड्रेस वाटतं, सुंदर दिसतोय.
हो आई, माझ्या फ्रेंडचाच बर्थडे आहे.
बर्थडे छान दिसतोय, एकदम मस्त.
हा, कसा दिसतोय ड्रेस? आई अगं ऐक ना, मला मॅगडीला सोडते का जरा?
हा, कोणी एवढ्या उशिरा?
I I know, पण मी तू मला सोडवायला ये, मग सात्विकच्या आईबाबांसोबत मी येईल परत, काळजी नको करू.
काळजी कशी नाही करायची बाळा, काळजी तर वाटतेच, इतक्या उशिरा जाणार. बर ठीक आहे, पण मी सांगते तर लक्षात आहे ना सगळं?
हो हो
पार्टीला कुठेही एकटं फिरायचं नाही.
हो, एकटं फिरायचं नाही, अनोळखी माणसाशी बोलायचं नाही, सगळं लक्षात आहे का माझ्या?
हं. हं. ओके,
पण पार्टी म्हणलं तर मज्जा असतेच ना.
हो चालेल, मी सोडते, पण रात्री वेळेवर यायचं. हां, चल चल.
हो आई, चल.
पोलीसच्या ड्युट्या सुद्धा हल्ली ना जरा जास्तच वाढायला लागल्या. घरामधली सगळी कामं करणं. अगं तू आली आहेस सांची? काय ग सारखं सारखं हे मोबाईलमध्ये काय चाललंय तुझं?
अगं काय नाही गं आई, ते आता क्रिसमसच्या सुट्ट्या येणार आहे ना, तर तो त्याच्यासाठी प्रोजेक्ट दिला होता, तोच बघत होते.
पण नीट बघते ना, लक्षपूर्वक लक्ष हाताळतेस की नाही मोबाईल?
हो आई, आमच्या जनरेशनला याची जाणीव आहे.
कुठे क्लिक वगैरे करत नाहीस ना? आणि स्वतःचे फोटो वगैरे अपलोड करत नको जाऊस.
नाही आई, कोणत्या कोणत्या पण लिंकवर मी क्लिक करत नाही आणि फोटोज पण अपलोड करत नाही. Don't worry, be cool.
Okay my smart daughter.
आम्ही पण.
Thank you.